आणि भाऊजी, उपस्थित सर्व माझे युवा सेनेचे पदाधिकारी, सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी सर्वात प्रथम आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं या Navi Mumbai नगरीमध्ये जे आहे प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. त्यासोबत आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं मी या ठिकाणी आभार मानतो की अगदी कमी वेळात जे आहे माझ्यावर आपण विश्वास ठेवला आणि मला जिल्हा प्रमुख सारखी मोठी जबाबदारी दिली, त्याबद्दल मी जे आहे आपलं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. डॉक्टर साहेब, आज आपण या ठिकाणी Navi Mumbai त आलात. Navi Mumbai शहर हे एकविसव्या शतकातलं शहर असल्यातलं आधुनिक शहर असं भासवलं जातं, परंतु या Navi Mumbai शहराची जी आहे वास्तविकता काहीशी वेगळी आहे. जर आपल्याला वास्तविकता बघायची असेल तर आपण या Navi Mumbai शहरातील जे गावठण विभाग आहेत किंवा मग त्या ठिकाणी झोपडपट्टी विभाग असतील, त्यातल्या त्यात खऱ्या अर्थाने जर आपल्याला वास्तविकता बघायची असेल Navi Mumbai ची, तर Navi Mumbai महानगरपालिकेच्या हॉस्पिटलला आपण जे आहे ती भेट दिली पाहिजे. कारण Navi Mumbai महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च केले, अद्ययावत असे हॉस्पिटल्स बांधले, परंतु आजही त्या ठिकाणी डॉक्टर साहेब मूलभूत सुविधा त्या ठिकाणी अभाव आहे. साधे साधे ब्लड टेस्ट त्या ठिकाणी होत नाही, त्या ठिकाणी एम आर आयची सुविधा नाहीये. आणि जर एखादा कुठला मोठा उपचार करायचा असेल, मग तो लंग्सवर असेल, ब्रेनवर असेल, तर त्या ठिकाणी जे आहे पेशंटला डॉक्टर या ठिकाणी मुंबई या ठिकाणी पाठवण्याचं काम करतात. त्यानंतर डॉक्टर साहेब या ठिकाणी Navi Mumbai महानगरपालिकेने आपली स्वतःची वास्तू जी आहे ती फोर्टिस रुग्णालयाला भाडेतत्वावर दिलेली आहे. आणि भाडेतत्वावर देत असताना दहा टक्के जे बेड्स आहेत नवी मुंबईकरांना मोफत देण्याचा करारामध्ये नमूद केलेला आहे, परंतु दुर्दैवाने जे आहे फोर्टिस रुग्णालय हे दहा टक्के बेड आपल्याला देत नाहीयेत. ती अशी सगळी परिस्थिती जी आहे Navi Mumbai महानगरपालिकेच्या हॉस्पिटल्समध्ये आहे. आणि त्यातल्या त्यात अशी सगळी परिस्थिती असताना इकडचे काही स्थानिक नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते म्हणतात का जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर जो आहे Navi Mumbai महानगरपालिकेच्या ऑपरेशन थिएटरमध्ये केला जातो. मग याचा शोध घेण्यासाठी आम्ही युवा सेनेची संपूर्ण टीम जी आहे Navi Mumbai महानगरपालिकेच्या हॉस्पिटलला पोहोचलो आणि त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर तिकडच्या डॉक्टर्सने आम्हाला सांगितलं की जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर हा देशभरामध्ये जे आहे सर्व ठिकाणी जे आहे ते केला जातो. मग ही धुलफेक जी आहे नवी मुंबईकरांच्या डोळ्यामध्ये कशासाठी केला पाहिजे, आपण सर्वांनी जे आहे ते विचार करणं गरजेचं आहे.
त्याचसोबत आम्ही ज्या दिवशी आंदोलन केलं त्याच्या दोन दिवसांनी जे आहे आपल्या नवी मुंबईतील एक महिला रहिवासी आहे, आपली संगीताताई खरात नावाची महिला आहे, तिचा दुर्दैवी जे आहे डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे जे आहे ते मृत्यू झाला. आजही त्या महिलेची आई जी आहे ती आज मला वाटतं या ठिकाणी असेल, पण ती या ठिकाणी न्याय मिळावा यासाठी की जी आहे तिचं पाठपुरा सध्या सुरू आहे. तर अशी सगळी परिस्थिती आहे. आणि डॉक्टर साहेब, ज्यावेळेस आम्ही हे आंदोलन केलं, या आंदोलन केल्याच्या नंतर जे आहे आम्हाला अनेक भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांचे फोन आले. मला त्यांनी सांगितलं की तू आमच्या साहेबांवर टीका कशाला करतोस. मग त्या ठिकाणी जे आहे मी त्यांना सांगितलं की जर तुम्ही आमच्या साहेबांवर, माझ्या नेत्यांवर, एकनाथ शिंदे साहेबांवर जर विनाकारण टीका करत असाल तर जशात तसं उत्तर देण्याचं काम मी आणि माझे सर्व युवा सैनिक करतील. त्यानंतर पाण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर Navi Mumbai महानगरपालिकेच्या स्वतःचं मालकीचं धरण आहे. डॉक्टर साहेब, रोज साडेचारशे एम एल टी पाणी पुरवठा या ठिकाणी Navi Mumbai शहराला केला जातो, परंतु दुर्दैवाने मोरबे धरण पूर्ण क्षमतेने भरले असता कारणानं देखील सुद्धा आज देखील नवी मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. या ठिकाणी असे अधिकारी जे आहेत ते माजलेले आहेत की या ठिकाणी एम I D सीचा पाणी पुरवठा आपल्याला होतो, त्यानंतर मोरबे धरणातून पाणी पुरवठा होतो, परंतु जे आहे ऐरोली विभागामध्ये जे आहे आम्हाला पाणी टंचाईला खूप मोठ्या प्रमाणात जे आहे ते समोर जावं लागत आहे. ही अशी सगळी परिस्थिती जी आहे पाण्याच्या बाबतीत आहे. शिक्षणाच्या बाबतीत पण डॉक्टर साहेब अशीच परिस्थिती आहे. शिक्षण पुढे अकॅडमिक इयर संपत आलं, आता नवीन अकॅडमिक होईल तरी पण सुद्धा जे आहे विद्यार्थ्यांना गणवेश कुठेतरी आहेत रोज दरवर्षी जे आहेत ते भेटत नाही आहेत. काही ठिकाणी विदाऊट टेंडर जे आहेत ते सहली काढल्या जातात आणि सहलीमध्ये जे आहे दुर्दैवाने आपल्या Navi Mumbai महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो आहे ते मृत्यू केला जातो. तर अशी सगळी परिस्थिती असताना याला जबाबदार कोण आहे हे आपण सर्वांनी जे आहे ते विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच जे आहे येणाऱ्या काळामध्ये आम्ही Navi Mumbai जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही एक नवीन उपक्रम आम्ही राबवत आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी विनंती करतो, माझे जिल्हा उपजिल्हा प्रमुख आहेत भावेश पाटील यांना विनंती करतो की आपण ते उपक्रमाचं अनावरण आदरणीय डॉक्टर साहेबांच्या हस्ते आपण या ठिकाणी करणार आहोत. या उपक्रमाचा शुभारंभ आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. डॉक्टर साहेब, या उपक्रमाच्या माध्यमातून Navi Mumbai शहरात जवळपास एकशे अकरा वॉर्ड येतात. त्या प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी जे आहेत चौकसभा घेणार आहोत, मीटिंग्स घेणार आहोत, आपण त्या ठिकाणी लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि थेट समस्या कशा सोडवता येतील त्यासाठी आम्ही संपूर्ण युवा सेनेची टीम जे आहे ते प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचसोबत जिथे कुठे गरज पडेल त्या ठिकाणी जे आहे संबंधित प्राधिकरण असेल, मग महानगरपालिका असेल, सिडको असेल, एम I D C असेल, या सर्व प्राधिकरणाच्या माध्यमातून जे आहे पाठपुरावा करून आदरणीय आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून जे आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात. मी पुन्हा एकदा डॉक्टर साहेब आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
Audio Jungle.